Audio Jungle. आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. मंगळवेढा शहर हद्दीतील मरवडे रोडकडे जाणाऱ्या नकाते कॉम्प्लेक्स समोर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या विशेष पथकानं छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत सुमारे चार लाख सत्तावन्न हजार सहाशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून जागेच्या मालकासह दहा जणांविरोधात महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे जुगार खेळणाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवेढा शहर परिसरात मरवडे रोडवरील एका ठिकाणी तिरट नावाचा जुगार सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयास प्राप्त झाली होती. त्यानुसार फिर्यादी सहाय्यक पोलीस निरीक्षक बसवेश्वर जकी कोरे, नेमणूक नियंत्रण कक्ष यांच्या पथकानं दिनांक तेवीस जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजून दहा ठिक मिनिटांनी संबंधित ठिकाणी छापा टाकला. छापा दरम्यान आरोपी हे सर्वांसमोर गोलाकार बसून बावन्न पानाच्या पत्त्यावर तिरट नावाचा जुगार खेळताना आढळून आले. पोलिसांनी घटनास्थळावरून नऊ मोबाईल फोन, सहा मोटरसायकली आणि रोख रक्कम असा एकूण चार लाख सत्तावन्न हजार रुपयांच्या अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी अजय नाईकवाडी, सचिन वाकडे, अजय जाधव, रामचंद्र अवताडे, अरुण डोखे, अशरफ मुजावर, विनोद लोकरे, बाबा अवघडे, महा गणेश कोळी तसेच जागेचा मालक सहदेव सावजी अशा दहा जणांविरोधात मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.